मिरज एमआयडीसीतील कारखान्याच्या गोडाऊनला पुन्हा भीषण आग. मिरज एमआयडीसी औद्योगिक वसाहतीतील एका कारखान्याच्या गोडाऊनला पुन्हा एकदा भीषण आग लागली आहे. विशेष म्हणजे या गोडाऊनमध्ये वारंवार अशा प्रकारे आग लागण्याच्या घटनांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. स्थानिक रहिवाशांच्या मते या सतत लागणाऱ्या आगीमुळे निर्माण होणारे प्रदूषण हे लहान मुले, वृद्ध आणि नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करत आहे. फुफ्फुसाचे विकार आणि श्वसनासंबंधी आजार वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या घटनेसाठी प्रदूषण नियंत्रण विभाग जबाबदार असल्याचे जनतेचे मत आहे, कारण वारंवार आग लागूनही याप्रकरणी कोणतीही ठोस चौकशी किंवा कारवाई होत नाही. निवास प्रशासन आणि संबंधित विभागांनी याची गंभीर दखल घेऊन कारखान्यातील सुरक्षेच्या उपाययोजना तपासाव्यात, तसेच वारंवार लागणाऱ्या आगीच्या मुळाशी जाऊन योग्य चौकशी करावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. अन्यथा प्रदूषण आणि आरोग्यावर होणाऱ्या परिणामांविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
कामानिमित्त यशवंतनगरमध्ये गेलो होतो.
किती जोरात?
कामानिमित्त यशवंतनगरमध्ये गेलो होतो. तेव्हा आम्हाला दूर दिसला, त्यामध्ये
यशवंत नगर पर्यंत तुमचे ह्या धुराचा लोट दिसतोय. तिथून तुम्ही तुम्ही धूर बघून इथपर्यंत आला, बरोबर? आणि काय तुम्हाला काय बोलायचं याच्याबद्दल? काय तुम्हाला त्रास होतोय ह्या धुराचा तुम्हाला? हा, धुराचा त्रास म्हणजे असा असा कोणता त्रास होतोय? बरोबर. आता आपण जरा समोरचे वाचमे हे समोरचे हे आहे. तुम्ही कुठून आला सर?
कुपवाडमधून आलो.
कुपवाडमधून आला. तुम्हाला काय काय जाणवलं, म्हणजे काय तुम्हाला?
धूर दिसत होता मोठ्या प्रमाणात.
म्हणजे कुपवाडपर्यंत धुराचे लोट दिसायला लागले.
आणि अग्निशामक गाड्या आलेल्या बघून आम्ही आलो.
म्हणजे अग्निशामकच्या गाड्यांचा तांडव आणि धुराचा तांडव हे बघून कुपवाडहून लोक इथपर्यंत पोहोचले. म्हणजे
प्रदूषण विभागाने नागरिकांची या इथल्या काळजी घ्यावी, ही आमची मागणी.
नाही, प्रदूषण विभाग ह्या गोष्टीचा जिम्मेदार आहे आणि प्रदूषण विभागाने ह्या गोष्टीची तात्काळ दखल घ्यावी आणि ह्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी या गोष्टीवरती.
बरोबर.
हेच जनतेचा तुमचा कौल आहे, बरोबर? आपण जरा समोरच्या, आता तुमच्या कंपनी समोर जे आगीचा तांडव झालेला आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणणार?
ते भंगार स्टॉक आहे सर, उन्हाळ्यात ते गरम होऊन तिथं आग.
म्हणजे आता मला हे विचारायचं आहे, एवढा स्टॉक इने अवेलेबल आतापर्यंत दरवर्षी एवढा अवेलेबल असतो याचा स्टॉक?
त्यांचं हो, गाड्याचं भरून घेतलं, ह्या टायमावर त्याचा स्टॉक केला नाही.
गेलेला नाही.
गेल्या हा, आग लागली.
म्हणून एवढी स्टॉक
त्यांचा स्टॉक केला नाही.
बरं, आता ह्याच्या आधी पण आग लागली?
हा, गेल्या वर्षी लागली होती.
ते कशामुळे लागले होते?
ही अशीच.
काय शॉर्ट सर्किटमुळे लागले होते?
नाही, शॉर्ट सर्किट गेल्या वर्षी काही नाही, याच्या बाहेरच होतं.
आता ह्या ह्या धुराचा जो परिणाम होतोय जनतेला किंवा लोकांनी, इथल्या आजूबाजू वस्तीमध्ये राहणारे, उद्योग वसाहतीमध्ये राहणाऱ्या लोकांनी, त्याचा तुम्हाला काय बोलायचं आहे याच्याबद्दल? प्रदूषण विभाग याच्यावरती काय कारवाई करू शकतो?
यावर काय ते ते काहीतरी कारवाई हो, म्हणजे आवाज त्याचा प्रदूषण.
आता तुम्हाला त्रास काय व्हायला लागला गेले 3 तास झालं?
आता आता धूर जे होता त्यात आवाज गुदमरल्यासारखं झालंय.
म्हणजे जनतेचा असा आहे की अक्षरशः जनता अक्षरशः या धुरामुळे गुदमरल्यागत झालेला आहे. मग लहान मुलांचा किंवा बायका पोरांचा जो विचार आता ह्या प्रदूषण विभागाने केला पाहिजे ते सक्तीचं आहे यांच्यावरती. आणि हे अशा ठिकाणी जे नाही एवढा स्टॉक ठेवणे हे पण शासनाने त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे. एवढ्या अमाप प्रमाणात हा स्टॉक ठेवला जातोय, हा कुठल्या पद्धतीने ठेवला जातोय, कशासाठी ठेवला जातोय, एवढा स्टॉक का केला जातोय इथं? आणि नंतर ही दुर्घटना घडल्यानंतर शासन याच्यावरती काय कारवाई करणार, प्रदूषण विभाग काय कारवाई करणार, हे आम्हाला जनतेला उत्तर द्यावं त्यांनी आणि सक्त सक्त कारवाई करावी यांच्यावर.